हुक्केरी ग्रामीण वीज सहकारी संस्थेत अनेक वर्षांपासून हिटलरशाही कारभार सुरू आहे. त्यामुळे आम्ही 11 संचालक मंडळाचे सदस्य कंटाळून बाहेर पडलो आहोत, असे संचालकांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सांगण्यात येत होत्या, पण प्रत्यक्षात काहीही काम झाले नाही. बागायतदारांच्या घरांमध्ये निरंतर ज्योती योजनेअंतर्गत 24 तास वीज पुरवठा करावा अशी मागणी होती, पण इतक्या वर्षांपासून ही मागणी करूनही त्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. त्यामुळे आम्ही बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री Satish Jarkiholi Jolle आणि भालचंद्र जारकीहोळी यांची मदत घेऊन लवकरच 24 तास वीज पुरवठा सुरू करण्याची व्यवस्था करणार आहोत, असे त्यांनी सांगितले.
या ठिकाणी आम्ही सर्व संचालक 11 जण आहोत. या संदर्भात का आम्ही एकत्र आलो याचं कारण फार मोठं आहे. गेले अनेक वर्षे म्हणजे 30 वर्षे झाले या संस्थेमध्ये आम्ही संचालक म्हणून काम केले, चेअरमन म्हणून काम केले. आम्ही सर्वांमुळे एकच आमचं ध्येय होतं की आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचे सप्लाय मिळू देत, त्यांची कामं होऊन देत, हा एकच उद्देश ठेवून आम्ही आज या ठिकाणी सगळेजण त्यांना कंटाळून या ठिकाणी आम्ही बाहेर पडलो आहोत. आज या ठिकाणी आम्ही आमच्या शेतकरी बंधूंना एवढं सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षापासून जे कारभार चालत आला त्याला कंटाळून सर्व संचालक मंडळ आज 11 जणांची आमची टीम एकत्र आलेली आहे. आणि याच्यामध्ये आम्ही सर्वांनी मिळून एकत्र काम करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आहोत. कशाचा लोभ न करता, कशाचाही लोभ न करता आम्ही एकत्र जमलो आहे. कारण या ठिकाणी आता शेतकऱ्यांना अनेक अडचणी, TCच्या असतील किंवा अनेक त्याचे घरचे कनेक्शन असतील, यासाठी आम्ही ज्या भागातले डायरेक्टर आहे, परवाच्या बोर्डच्या मिटिंगमध्ये सुद्धा आम्ही आमच्या वरच्या अधिकाऱ्यांना सुद्धा हे सांगितलेलं आहे की जी जी कामं आहेत त्यांच्या भागातल्या डायरेक्टरांच्या त्यांच्या कानावर घालून करा, हे आम्ही सांगितलेलं आहे त्यांना. आणि त्या पद्धतीनं आम्ही जरी कुठं आता असलो तरी पण आम्हाला तुम्हाला फोन करून तुमची कामं लवकरात लवकर म्हणजे करायच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो. कारण आज TC काटला नाही, उद्या 4 दिवसांनी असं काय होणार नाही. इथून पुढं लवकरात लवकर TC बसून शेतकऱ्यांना एक चांगलं पद्धतीचं सप्लाय देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हे काम करणार आहे. आणि त्याचप्रमाणे आमचं पुढचं ध्येय काय म्हणजे या भागामध्ये आमच्या तालुक्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना म्हणजे फील्ड एरियामध्ये जे शेतकरी आहेत त्या लोकांना 24 तास लाईट कसं मिळावी ह्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्यांचे प्रयत्न असणार. त्यासाठी आमचे जे वरचे अधिकारी असतील किंवा आम्हाला जे पाठिंबा दिले आमदार खासदार असतील त्यांना आम्ही पाठिंबा देऊन त्यांच्याकडे हे काम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण आज या ठिकाणी आम्ही एवढं सांगायचं आम्ही इच्छितो, गेल्या अनेक वर्षे यामध्ये संचालक मंडळ आहेत, त्यांनी काम कुठल्या पद्धतीने केलं हे तुम्हाला माहीतच आहे आणि त्यांच्याकडे काय पॉवरच नसल्यामुळं आज ही परिस्थिती आलेली आहे. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही चांगल्या दृष्टिकोनातून एक दृष्टिकोन चांगला ठेवून सगळे आम्ही एकत्र येऊन हे पाऊल उचललेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की तुम्ही आम्हाला सहकार द्यावं आणि तुमचे काय काम असले तर आम्हाला फोन करा. आम्ही जाग्यावर असो किंवा बाहेर असो, तुमचे लवकरात लवकर काम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू असे तुम्हाला वचन देतो आणि 24 तास फील्ड एरियामध्ये लाईट देण्याच्या दृष्टिकोनात आमचे प्रयत्न. नमस्कार.
अविश्वास ठरावासाठी 11 संचालकांनी यापूर्वी संस्थेच्या अधिकाऱ्यांकडे अर्ज दिलेला आहे. या संदर्भात काही लोक अपप्रचार करत आहेत, पण शेतकऱ्यांनी अशा लोकांवर विश्वास ठेवू नये. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी आम्ही सदैव 24 तास काम करत राहू, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. Sachin Kamble, KMM Marathi, Hukkeri.